nagpur गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं गांजा तस्करीच्या मोठ्या गुन्ह्याचा पर्दाफाश करत 5 तस्करांना अटक केली आहे. या कारवाईत जवळपास 41 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटक करण्यात आलेल्यांमध्ये एका महिला तस्कराचाही समावेश आहे. जरीपटका येथील आर्यनगर इथं गांजाची तस्करी होणार असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून तस्करांना अटक केली. या कारवाईत 5 जणांना अटक करण्यात आली आणि 93 किलो गांजा जप्त करण्यात आला. उमर खान, अब्दुल्ला रशीद खान, दारक्षाव अंजुम उर्फ राणू खान यांना पोलिसांनी घटनास्थळी अटक केली. तर त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे शेख रिजवान शेख युनुस, अब्दुल आरिफ अब्दुल खालिक आणि मोहम्मद जुनैद इब्राहिम राजवानी यांना अटक करण्यात आली. तर amaravati येथील काशीद अहमद हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. हा गांजा ओरिसातील संबळपूर येथून amaravati त पोहोचला होता आणि amaravati हून या गांजाची खेप nagpurात आणण्यात आली होती.
काल एक केसमध्ये ज्याच्यात आपण गाडी समेत दोन गाड्या होती ज्याच्यातून ते आरोपी माल आणायचे, ती गाड्या आणि 5 आरोपी त्याच्यात निष्पन्न करून आणि ते अटक पण करण्यात आलेले आहे. फार मोठी कारवाई आहे ज्याच्यात आपण एकशे म्हणजे जवळपास 93 kg 120 ग्राम गांजा ते केलेलं आहे जप्त जवळपास 19 लाखाच्या आणि मोबाईल आणि 2 कार जे आहे एक टाटा हेक्सा आणि शेवरले व्हेकल असं ते पण जप्त केले आहे. जवळपास 41 लाखाच्या मुद्देमाल याच्यात जप्त करण्यात आलेला आहे आणि ते आमचे पुन्हा ते क्राईम ब्रांचची कारवाई आहे.